नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता जर तुम्ही सध्या अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीसांनी एक घोषणा केलेली सगळ्यांनी ऐकली असेल की अनुकंपा तत्वावरचे जेवढेही पद आहेत, रिक्त पद आहेत, ते सर्वाची सर्व पद भरली जाणार आहेत पुढच्या काही दिवसामध्ये. मग आता अनेक विद्यार्थ्यांना किंवा अनेक लोकांना असा प्रश्न पडला की अनुकंपा भरती जी असते ही नेमकी काय असते. बेसिक स्ट्रक्चर माहिती आहे तुम्हाला की एखाद्या जर सरकारी नोकरी नोकरीवर असणारा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचं काही कारणाने अकाली निधन झालं किंवा त्याला कायमस्वरूपी अपंगत्व जर आलं तर त्याच्या कुटुंबातल्या एका व्यक्तीला ती शासकीय नोकरी दिली जाते. ही बेसिक गोष्ट सर्वांना माहिती आहे. पण त्याच्या पलीकडेही जाऊन त्याच्या काही लहान सहान अटी आहेत, कारण की काही दिवसापासून, बऱ्याच दिवसापासून आपल्याला हा जो देवेंद्र फडणवीसांनी ही घोषणा केल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांचे मेसेजेस येत होते आणि त्यांचे अनेक छोटे मोठे छोटे मोठे इश्यू होते, त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. नेमकं अनुकंपा भरतीमध्ये कोणत्या अटी असतात, कोण कोण त्यासाठी पात्र असतात आणि ही अनुकंपा भरतीची प्रक्रिया कशा पद्धतीने असते याच्याबद्दलच आपण डिटेलमध्ये या लेक्चरमध्ये डिस्कशन करणार आहोत. याच्या अगोदर जर सांगायचं झालं तर बघा, अनुकंपा भरतीच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर एक प्रक्रिया राबवली जाणार आहे असं सभागृहामध्ये सांगितलं गेलेलं आहे. सर्वप्रथम आकृतीबंध तयार केले जाणार, आकृतीबंधानंतर सेवा प्रवेश नियमावली आणि सेवा प्रवेश नियमावली नंतर जेवढे पद हे अनुकंपाचे रिक्त आहेत तेवढे सर्वच्या सर्व पद भरले जाणार आहेत आणि त्याच्यानंतर मेगा भरती येणार आहे. मग अगोदर अनुकंपा भरती होणार आणि त्याच्यानंतर मेगा भरती होणार, अशा प्रकारची प्रक्रिया ही जेणेकरून काय असणार आहे असणार आहे. म्हणजे या या टप्प्यामध्ये ती प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. ठीक आहे, तर आता पाहूया आपण नेमका अनुकंपा भरती पदे कधीपर्यंत भरले जाणार. आता येणारी जी अनुकंपा भरती आहे त्याच्यामध्ये कधीपर्यंत पदे भरले जाणार आहेत हे तुम्हाला सांगतो. सर्वसाधारणपणे दीडशे दिवसाचा जो वेळ दिलेला होता, हा दीडशे दिवसाचा वेळ कशासाठी दिलेला आहे तर आकृतीबंध तयार करणं, आकृतीबंध तयार करणं आणि सेवा प्रवेश नियमावली तयार करणं. आणि हा कालावधी संपतोय दोन ऑक्टोबरला. म्हणजे दोन ऑक्टोबर पर्यंत आपल्याला प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये एकूण सगळे मिळून किती पद रिक्त आहेत, किती पद भरले आहेत आणि किती पद अनुकंपाने भरले जाणं आवश्यक आहे याची सगळ्या आकडेवारी येणार. आणि ती आकडेवारी आल्यानंतर तात्काळ लक्षात फास्ट ट्रॅक पद्धतीने काय केले जाणार आहेत, अनुकंपावरचे सर्वचे सर्व पद भरले जाणार आहेत. म्हणजे दोन ऑक्टोबर नंतर ही जी प्रक्रिया आहे ही आणखी गतिमान होणार आहे. याच्या काही नियमामध्ये सुद्धा बदल केला जाणार आहे अशा पद्धतीने सुद्धा सांगितलेलं आहे. पण जे कोर नियम आहेत महत्वाचे याच्यामध्ये शक्यतो चेंज होणार नाहीत, तेच तुम्हाला सांगणार आहेत की नेमक्या अटी आणि शर्ती काय असतात अनुकंपा तत्वावर जर तुम्हाला नोकरीला लागायचं असेल तर. अशा प्रकारे इथपर्यंत म्हणजे साधारणतः दोन ऑक्टोबर ही तारीख धरून चाला. याच्यानंतर अनुकंपा तत्वावरची सर्व पदं जी आहेत ही पदं भरली जाणार आहेत सलग पद्धतीने. ठीक आहे, तर बघा याच्यामध्ये अजून एक सांगतो तुम्हाला की याच्यात जे पदं भरले जाणार आहेत याच्यात पोलीस दलामध्ये खूप जास्त पदं रिक्त आहेत अनुकंपावरचे. तर पोलीस दलावरची पोलीस दलातील पदं तर खूप लवकरात लवकर भरले जाणार आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे आगामी पोलिसांची भरती होण्याच्या अगोदर अनुकंपा तत्वावरचे पदं भरले जाणार आहेत. म्हणजे मेन भरती, मेगा भरतीच्या अगोदर ह्या पदाला प्रायोरिटी देणार आहे, हे सुद्धा या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आता अटी काय काय असतात बघा, दोन हजार पंचवीस पर्यंतचे जे वेगवेगळे नियम, कोर्टाचे जे जजमेंट आहेत, वेगवेगळ्या कोर्टाने वेग सारखं ही जे अनुकंपा तत्वावरचे भरतीचे अनेक प्रकरणं सारखं सारखं कोर्टामध्ये जातात, त्यामुळे कोर्टाला दरवर्षी एक ना एक वेगवेगळा निर्णय हा कोर्टाचा याच्या संबंधित येत असतो. या सर्वांच्या आधारावर मी तुम्हाला अटी शर्ती नेमक्या काय असतात याच्याबद्दल डिस्कस करणार आहे. आलं लक्षात? सगळ्यात महत्वाची अट काय असते बघा, जो कर्मचाऱ्याच्या जागेवर तुम्हाला नोकरी पाहिजे तो शासकीय नोकरीमध्ये असताना तो काय झालं पाहिजे, त्याचं निधन झालं पाहिजे किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आलं पाहिजे. या दोन गोष्टीवरच अवलंबून असतं. असं अपंगत्व की ते अपंगत्व आल्यामुळे त्याचं कुटुंबामध्ये आर्थिक स्थिती ही तो सांभाळू शकत नाही, आर्थिक स्थिती त्या कुटुंबाची, म्हणजे तो पूर्ण कुटुंब हे त्याच्यावर निर्भर होतं. पण आता कायमस्वरूपी अपंगत्व आल्यामुळे तो कोणतंही काम करू शकत नाही व्यक्ती, तर त्याच्या जागेवर काय असते, ही अनुकंपा तत्वावर नोकरी ही दिली जात असते. आणि अनुकंपावरची नोकरी ही क्लास वन आणि क्लास टू म्हणजे गट अ आणि गट ब साठी नसते, फक्त गट क आणि गट ड या मध्ये येणारे जेवढे पद आहेत त्याच पदावर नोकरी दिली जाते. लक्षात ठेवा, गट क आणि गट ड साठीच नोकरी दिली जाते. लक्षात? आणि याच्यासाठी कुटुंबातल्या सदस्यांनीच अर्ज करावा लागतो. आणि त्या कुटुंबातले सदस्यांनी अर्ज कोण कोण करू शकतं, एक तर पती किंवा पत्नी, म्हणजे एखाद्या पतीचं निधन झालं असेल तर पत्नी अर्ज करू शकते, किंवा पत्नीचं जर निधन झालेलं असेल, ती नोकरीला असेल तर पती अर्ज करू शकतो. अशा पद्धतीने. त्याच्यानंतर प्रायोरिटी दिली जाते मुलगा मुलगी, विवाहित असो किंवा अविवाहित असो, दोघांनाही प्रायोरिटी दिली जाते. मुलीबद्दल मी बोलणार आहे कशा पद्धतीने आहे ते पुढे, ठीक आहे. त्याच्यानंतर मग प्रायोरिटी दिली जाते बहीण किंवा भाऊ, म्हणजे जो नोकरीला आहे त्याच्या बहीण किंवा भावाला प्रायोरिटी दिली जाते. आणि त्याच्यानंतर सुनेला प्रायोरिटी दिली जाते. अशा प्रकारे कुटुंबाच्या सदस्याची प्रायोरिटी असते. या प्रायोरिटीनुसारच नोकरी दिली जाते. एखादा मुलगा आहे तो जर नोकरीला त्या एलिजिबल आहे आणि त्याच्यात तो मुलगा सोडून त्याच्या बहीण किंवा भावाला नोकरी दिली जात नाही, जो ज्याचं निधन झालं आहे त्याच्या किंवा त्याच्या सुनेला दिली जात नाही. अशा पद्धतीने या प्रायोरिटीनुसारच ठरलेलं असतं. म्हणजे पती किंवा पत्नी, मुलगा किंवा मुलगी, त्याच्यानंतर मग भाऊ किंवा बहीण आणि त्याच्यानंतर सून. मग त्याच्यानंतर यांच्या प्रायोरिटीतही कोणी बसत नाही, तर मग नंतर कुटुंबियाला इतर कुटुंबियांना सुद्धा प्रायोरिटी देतात. पण त्या कुटुंबियावर ते काय असलं पाहिजे, कुटुंब सगळं निर्भर पाहिजे.
अशा पद्धतीने आहे. ठीक आहे ना, अशा पद्धतीने. आणि अजून एक आहे, अर्जदार जो अर्ज करणार आहे त्याचं वय अठरा वर्ष पूर्ण पाहिजे. किती वर्ष? अठरा वर्ष पूर्ण झालं पाहिजे. आता याच्यामध्ये सुद्धा लक्षात ठेवा, काही लहान मुलं असतात, मग ते पात्र होऊ शकत नाहीत. मग अशा वेळी काय केलं जातं की त्यांचं अठरा वर्ष पूर्ण होऊ दिलं जातं आणि मग ते नंतरही अर्ज करू शकतात. पण अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुद्धा एक वर्षाच्या आतच त्यांनी अर्ज केला पाहिजे. अजून एक महत्वाचं, एखाद्या कुटुंबातल्या जर व्यक्तीचं सर-, सरकारी नोकरीवरील व्यक्तीचं जर निधन झालेलं असेल तर निधन झाल्यानंतर तुम्ही असं नाही करू शकत की पाच सहा वर्षांनी पुन्हा मी अर्ज करतो मला ती नोकरी द्या, अशा पद्धतीने होऊ शकत नाही. तर एक वर्षाच्या आतच अर्ज करावा लागतो, कारण की हा काही नोकरी दिली जात नाही मागच्या दाराने. या ठिकाणी फक्त एखादा जर शासकीय कर्मचाऱ्याचं निधन झालेलं आहे तर आणि पूर्ण कुटुंब जर त्याच्यावर अवलंबून होतं आणि आता त्या कुटुंबाचे खायचेच वांदे झालेले आहेत, अशा पद्धतीची बिकट परिस्थिती झालेली आहे, त्या बिकट परिस्थितीमधून ते कुटुंबीय बाहेर पडावेत याच्यासाठी फक्त ही तरतूद आहे. नोकरी तुमचा अधिकार नाहीये, तुम्ही हक्काने मागू शकत नाही, सरकारवर कोणतंही बंधन नाहीये की तुम्हाला नोकरी अनुकंपावर दिलीच पाहिजे, हे सुद्धा लक्षात ठेवा. आलं लक्षात? ही फक्त तरतूद आहे आणि त्याच्यासाठी आर्थिक स्थिती सुद्धा तेवढी खराब असणं आवश्यक आहे. नाहीतर एखाद्या कुटुंबातील शासकीय कर्मचाऱ्याचं निधन झालेलं आहे पण ते ऑलरेडीच कुटुंब खूप संपत्ती असणारं, प्रॉपर्टी असणारं आहे, तर मग मात्र ते अर्ज करू शकत नाहीत. लक्षात ठेवा. त्यासाठी आर्थिक परिस्थिती, आणि आर्थिक परिस्थिती सुद्धा कशी की ते कुटुंबामधला तो सदस्याचा मृत्यू झाल्यामुळं किंवा अपंगत्व आल्यामुळं संपूर्ण कुटुंबाच्या खाण्यापिण्याचीच पंचायत झालेली आहे, अशा प्रकारची जर परिस्थिती असेल तरच अनुकंपावर नोकरी दिली जाते. हा अशा पद्धतीने असते. आलं लक्षात? आता बघा याच्या नियमान अटीमध्ये अजून काय, तुम्ही लगेच तुमच्या कुटुंबातला कुणाचं तरी निधन झाले आणि तुम्ही लगेच अर्ज केलाय आणि लगेच लगेच नोकरी दिली पाहिजे असं नाहीये. जर पद त्या डिपार्टमेंटमध्ये रिक्त असतील तरच तुम्हाला नोकरी मिळते, असं नाही की लगेच नोकरीवर घेतलं जातं. त्या डिपार्टमेंटमध्ये पद रिक्त पाहिजेत आणि एकूण जेवढे पद रिक्त आहेत ना त्याच्या पाच टक्क्यापर्यंतच अनुकंपावर भर-, भरले जाऊ शकतात, पाच टक्क्याच्या पुढे नाहीत भरले जाऊ शकत. म्हणजे तिथं पद रिक्त पाहिजे. प्लस याच्यामध्ये आरक्षणाची सुद्धा तरतूद असते. म्हणजे काय सांगतो तुम्हाला, एखाद्या समजा तुमची विशिष्ट कॅटेगरी मधले आहेत आणि तुम्हाला अनुकंपावर नोकरी पाहिजे आहे, समजा तुम्ही ओबीसी आहेत आणि ओबीसी मध्ये अनुकंपावर तुम्हाला नोकरी पाहिजे, तर त्या खात्यामध्ये ज्या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला अनुकंपावर नोकरी पाहिजे तिथं ओबीसीची ऑलरेडी जागा राख रिक्त पाहिजे, राखीव नाही, रिक्त पाहिजे, तरच तुम्हाला तिथं अनुकंपावर घेतात, अन्यथा घेत नाहीत. लक्षात ठेवा, त्या त्याच कॅटेगरीतल्याला घेतलं जातं, अशा पद्धतीने आहे. असं नाही की लगेच तुम्हाला हक्क आहे तुमचा आणि मला लगेच नोकरी मिळाली पाहिजे, अशा पद्धतीने करता येत नाही. बघा, वर्षातील रिक्त पदाच्या मॅक्सिमम पाच टक्केच पद अनुकंपावर भरले जाऊ शकतात, त्याच्यापेक्षा जास्त पद भरले जाऊ शकत नाहीत. लक्षात ठेवा, निवड करताना ज्येष्ठता यादीचा सुद्धा विचार करावा, कर-, केला जातो. ज्येष्ठता यादीचा विचार केला जातो म्हणजे काय बघा, ज्यावेळेस एखादा कुटुंबियातला सदस्य हा निधन झालेला आहे, त्या नोकरीला होता, तो किती वयाने मोठा होता, तर अगोदर समजा दोघा जणांना एकच जागा भरायची आणि दोन अर्ज आहेत, त्यावेळेस त्या दोघांपैकी जो ज्येष्ठ होता त्याला प्रायोरिटी जास्त दिली जाते. अशा प्रकारे असतं. म्हणजे ज्येष्ठता नियम सुद्धा या ठिकाणी काय आहे, लागू आहे, लक्षात ठेवा. आता अर्ज कोण करू शकतं, मगाशी सांगितलं तुम्हाला, त्या क्रमानेच अर्ज करू शकतात. सगळ्यात पहिलं म्हणजे पती पत्नी, ते वरचं जाऊ द्या, मी इथं लिहितो. दुसरा क्रमांक मुलगा मुलगी, नंतर तिसरा क्रमांक भाऊ बहीण, म्हणजे त्या सदस्याची, आणि नंतरचा क्रमांक आहे सुनेचा. या क्रमांकानेच या क्रमानेच प्रायोरिटी दिली जाते. आता सून कधी दिलेली सांगतो तुम्हाला. तुम्हाला एखादी नोकरी पाहिजे, त्याच्यासाठी जे पात्रता पाहिजे त्या सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अलग लक्षात, त्या पात्रता सुद्धा पाहिजेत. समजा लिपिक पदावरच एखादी अनुकंपावर भरती, तर लिपिकसाठी ज्या पात्रता पाहिजेत त्या तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नोकरी हे नसते. मग कधी कधी काय होतं, मुलगा असतो, त्या मुलाला पात्रता नसतात पण त्याच्या बायकोला असतात, सुनेला, मग ते सुनेला नोकरी दिली जाते अशा पद्धतीने. म्हणून सून सुद्धा प्रायोरिटीमध्ये ठेवलेली आहे. याच क्रमाने प्रायोरिटी असते. अजून एक अनेक जणांचा प्रश्न असतो, विवाहित मुलगी ही काय अर्ज करू शकते का? म्हणजे एखादा कुटुंबातला सदस्याचं निधन झालेलं आहे आणि त्याची मुलगी आहे, तिचं लग्न झालेलं आहे, तर ती अर्ज करू शकते का त्या नोकरीसाठी? कारण ती आता दुसऱ्या घरामध्ये गेली ना, तर ती सुद्धा अर्ज करू शकते. पण कधी सांगतो तुम्हाला, दोन अटी त्याच्यासाठी, विवाहित मुलीसाठी दोन अटी आहेत. कोणत्या कोणत्या दोन अटी आहेत सांगतो. पहिली अट अशी आहे की ती विवाहित जरी तिचं लग्न झालेलं असलं तरी सुद्धा उदरनिर्वाहासाठी ती आपल्या वडिलावरच अवलंबून होती, हे तिला सिद्ध करावं लागतं प्रतिज्ञापत्रामध्ये. आणि दुसरं म्हणजे तिने नोकरी घेतल्यानंतर त्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी ती सांभाळू शकते. अशा प्रकारच्या दोन अटी आहेत. म्हणजे तिने नोकरी घेतली आणि नवऱ्याकडे इकडे गेली आणि मग ह्या जिचं निधन झालेलं आहे त्या कुटुंबाकडे त्यांनी लक्षच दिलं नाही, म्हणजे माहेरच्या कुटुंबाच्या त्यांनी, असं चालणार नाही. ते कुटुंब सुद्धा पूर्ण तिच्यावर जगवण्याची जबाबदारी असते, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने म्हणजे विवाहित मुलीला सुद्धा दिली जाते. पण अजून एक आहे की आर्थिक परिस्थितीचा सुद्धा तिथं सुद्धा विचार केला जातो. लक्षात ठेवा, तुमची आर्थिक परिस्थिती तर बेताचीच पाहिजे. त्या नोकरीवर जो व्यक्ती होता त्याच्यावरच अवलंबून होतो, अशा प्रकारची परिस्थिती जर असेल तरच दिली जाते नोकरी. म्हणजे हे लगेचच्या लगेच अशा पद्धतीने अर्ज आला आणि नोकरी दिली असं होत नाही, लक्षात ठेवा. आता बघा, इतर सदस्यांना सुद्धा नोकरी दिली जाते, मगाशी सांगितलं मी तुम्हाला, पण प्रायोरिटी ही असते लक्षात. पण त्यांनी प्रतिज्ञापत्रात लिहून द्यावं लागतं की त्या कुटुंबाचा आम्ही सांभाळ करू, अशा पद्धतीने आहे. अजून एक असते बघा, अजून अनेक जणांची ही एक अडचण असते. काय, एखादं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबातल्या एखाद्या सदस्याचं निधन झालेलं आहे, पण त्याच कुटुंबातला दुसरा सदस्य कुठं ना कुठं कमवत आहे, नोकरीला आहे, दुसरा कोणता तरी सदस्य, तर मग त्या कुटुंबात अनुकंपावर नोकरी दिली जाऊ शकते का? हा सुद्धा अनेक जणांचा प्रश्न असतो. तर हो, दिली जाऊ शकते नोकरी, पण कधी? ज्या वेळेस त्यांना सिद्ध करावं लागतं त्या कुटुंबाला की जो दुसरा कमवणारा व्यक्ती आहे त्याच्या कमाईवर कुटुंब चालू शकत नाही किंवा कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा खर्च त्याला झेपत नाही, हे सिद्ध करावं लागतं. आणि तशा पद्धतीने जर सिद्ध केलं तरी कुटुंबातील दुसरा सदस्य नोकरीला असला तरी सुद्धा कुटुंबात अनुकंपावर नोकरी दिली जाऊ शकते. म्हणजे तशा पद्धतीने सुद्धा नोकरी दिली जाऊ शकते, अशा पद्धतीने आहे. अजून एक अनेक जणांचा प्रश्न असतात, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ज्या नोकऱ्या असतात, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर त्या ठिकाणी अनुकंपावर नोकरी दिली जाऊ शकते का? तर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जर एखादा नोकरीला असेल आणि त्याचं निधन झालं तर त्या कुटुंबाला नोकरी नाही देत अनुकंपावर, लक्षात ठेवा. अशा कुटुंबाला नोकरी दिली जात नाही, समजलं? कॉन्ट्रॅक्ट बेसवर सुद्धा दिली जाऊ शकत नाही. अजून एक महत्वाचं म्हणजे अनुकंपावर जर तुम्हाला नोकरीला जायचं असेल तर तुमचं दोन हजार एकच्या नंतरचं ती अट आहे ना, त्या दोन हजार एक नंतरचं तिसरं अपत्य तुमचं नाही पाहिजे. म्हणजे तो अपत्याचा नियम जो सरकारी नोकरीसाठी आहे तोच अनुकंपावरच्या नोकरीला सुद्धा आहे, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने. अजून एक महत्वाचा प्रश्न अनेक जणांचा असतो बघा, अनुकंपाचे मी प्रश्न काही लिहून घेतले ते ऐनवेळी सुचत नाहीत म्हणून मग ते प्रश्न पाहतोय आणि मग तुम्हाला उत्तर देतोय. काय असतो प्रश्न? एखाद्या कुटुंबातला काय झालं, सरकारी नोकरीवर असणाऱ्या व्यक्तीचं निधन झालं आणि त्याच्या विधवा पत्नीला जर अनुकंपावर नोकरी दिली, विधवा पत्नीला अनुकंपावर नोकरी दिली आणि नंतर काही दिवसाने त्या विधवा पत्नीने विवाह केला, म्हणजे दुसरं लग्न केलं, तर मग तिची नोकरी जाते का राहते? हा सुद्धा अनेक जणांचा प्रश्न आहे. तर तशा महिलेची नोकरी जात नाही, लक्षात ठेवा. अशा महिलेची नोकरी कोर्टाने जजमेंट दिलेला आहे, अशा महिलेची नोकरी जात नाही. आलं लक्षात? अशा पद्धतीने आहे, लक्षात आलं? पण एक अजून एक महत्वाचं लक्षात ठेवा, मी पुन्हा सांगतो तुम्हाला काय आहे की अनुकंपावर नोकरी हा कुणाचाही फंडामेंटल राईट नाही, मूलभूत हक्क नाही, लक्षात ठेवा. तुम्ही कस काय देत नाहीत मी बघतोच, अशा पद्धतीने दिले जात नाही. तुमचं कुटुंब खूप आर्थिक अडचणीमध्ये आहे, कारण त्या व्यक्तीवर सगळं कुटुंब अवलंबून होतं, हे तुम्हाला सिद्ध करावं लागतं. आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुद्धा बेताची आहे, आर्थिक परिस्थिती सुद्धा खूप खराब आहे. काही ठिकाणी एखादा नोकरीला असू शकतो पण कुटुंब अजून सधन असू शकतं, मोठे मोठे व्यवसाय आहेत, शेती मोठी आहे, मोठे वाहन आहेत, घरामध्ये फोर व्हीलर्स आहेत, मग नोकरीला नाही देत. ते कुटुंब त्या व्यक्तीवर अवलंबून होतं ना, आता खाण्यापिण्याचीच पंचायत झाली, अशाच वेळेस काय केलं जातं रे, ही नोकरी दिली जाते. अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. अजून एक महत्वाचा प्रश्न असतो, दत्तक. दत्तक मुलाला अनुकंपावर नोकरी मिळू शकते का? तर हो, मिळू शकते. एखादा कुटुंबातला सदस्याचं निधन झालेलं आहे आणि त्याने दत्तक घेतलेला मुलगा आहे तर त्याला सुद्धा अनुकंपावर नोकरी देता येते, कारण तो त्याचा शेवटी मुलगा आहे आणि शेवटी त्याला सगळं कुटुंब सांभाळायचं आहे. म्हणजे कुटुंबाचा सांभाळ, कुटुंबाचा उदरनिर्वाह ही प्रायोरिटी असते अनुकंपा नोकरीसाठी, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने आहे. जवळपास केंद्र सरकार राज्य सरकारच्या नोकरीसाठी सर्व ठिकाणी हेच नियमावली आहे. काही एक्स्ट्राचे नियम राज्य सरकार बनवतं, पण कोर नियम तर हेच आहेत, याच्यापेक्षा वेगळे कोणतेही नियम हे याच्यासाठी नसतात आणि अशा वेळेस तुम्ही अनुकंपासाठी अर्ज करू शकता. आता साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये अनुकंपावरचे पद सगळे भरायला सुरुवात होणार आहे आणि शंभर टक्के पद भरले जाणार आहेत असं सांगितलेलं. आतापर्यंत शंभर टक्के कधी भरले नव्हते, आता शंभर टक्के भरले जाणार आहेत अशा पद्धतीने सांगितलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे छोटे छोटे नियम हे अगोदर लक्षात घ्या आणि मगच त्या तुम्ही तिथं अर्ज करू शकता जे पात्र आहेत ते. किंवा आपण शासकीय नोकरीत जाणार आहेत तर आपल्याला सुद्धा या सगळ्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे, म्हणून हे सर्व नियम सांगितलेले आहेत. अजूनही तुमच्या कुणाचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या प्र-, प्रत्येक प्रश्नाचं तुमचं उत्तर हे दिलं जाईल, त्या ठिकाणी तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. व्हिडिओ जर आवडत असेल, तुम्हाला माहिती गरजेची वाटत असेल, व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. ज्याचे आता अनेक जण विद्यार्थी बघतायत पण त्यांच्या ते याच्याशी काही संबंधित नाहीत, पण त्यांच्या नातेवाईकामध्ये कोणीतरी असू शकतं, कोणीतरी दुसरं मित्र मैत्रिणीमध्ये असू शकतं, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांना ह्या सगळ्या प्रोसेसबद्दल माहिती होईल. Thank you.